चला पहिला चेंडू, सामन्यातील पहिला चेंडू सेमीफायनलचा थरार. ऋतिक बैकर तटवलाय उत्कृष्ट असा चेंडू. पांडुरंग शिगवण यांना काय मारता नाही आलेला आहे, चेंडू हुकलेला आहे. पहिला चेंडू उत्कृष्ट असा नानू बैकर, नानू नानू गोडांबे मला वाटतं चेंड बॉडी वगैरे सगळे कपडे चेंज करून आले खेळण्यासाठी. परत एकदा ऋतिक बैकर यांचा शिगवण आणि यांना उत्कृष्ट क्षेत्ररक्षण लव यांचं, अरे वा, लवेश यांचं उत्कृष्ट क्षेत्ररक्षण. धावसंख्या झाल्या बिनबाद एक. ऋतिक बैकर यांचा राकेश गोडांबे यांना काय होतंय, अरे खेळ करण्याच्या नादात झेल असा सुटलेला आहे. खूप चांगला प्रयत्न होता, पण तो अंदाज न आल्यामुळे झेल सुटलेला आहे. पहिलेच जीवदान राकेश गोडांबे यांना. ऋतिक बैकर यांची उत्कृष्ट अशी गोलंदाजी आहे, खूप चांगल्या प्रकारे गोलंदाजी करतात ऋतिक बैकर. पुढील चेंडू पांडुरंग गोडा पांडुरंग शिगवण यांना ऋतिक बैकर यांचा तटवण्याचा प्रयत्न, पण एक अवांतर धावाच्या हिशोबाने धावसंख्या वाढते. धावा संख्या होते तीन, धावसंख्या होते तीन. चेंडू आणून द्या तिकडे जरा, ते बसले तरी चेंडू आणून द्या. बजरंग क्रिकेट क्लब चेंडू आणून द्या जरा तिकडून. चेंडू ऋतिक बैकर यांचा पांडुरंग शिगवण यांना तटवलाय. उलटा चेंडू पांडुरंग शिगवण सोडणार नाही. उलटा चेंडू पांडुरंग शिगवण चौकार, चौकार मारलेला आहे. पहिला चेंडू पांडुरंग शिगवण चौकार मारलेला आहे. सात. पहिला षटक चालू आहे, पहिल्या षटकामध्ये धावसंख्या सात. शेवटचा चेंडू, पहिल्या षटकातील शेवटचा चेंडू ऋतिक. पुढील चेंडू परत एकदा ऋतिक बैकर पांडुरंग शिगवण यांना. पांडुरंग शिगवण नावाजलेले फलंदाज आहेत, चौकार षटकाराशिवाय वार्ता करत नाही. ते बघा पहिला चेंडू नंतर परत तटवलाय. उत्कृष्ट अशी क्षेत्ररक्षण बैकर यांचं. पप्पा बॉलिंग, पप्पा फिल्डिंग करतात, ते मुलगा बॉलिंग करतोय. ओव्हर षटक संपलाय. पहिल्या षटक संपल्यानंतर धावसंख्या होती आठ, धावसंख्या होती आठ. पुढील षटक घेऊन येत आहेत संकेत पेंढारी. संजय बैकर, संजय बैकर आपण सानेवर यायचं आहे. पुढील चेंडू पहिलं षटक घेऊन दुसरं षटक घेऊन येत आहे. संघाचं दुसरं षटक आणि वैयक्तिक पहिलं षटक संकेत पेंढारी तटवलाय. काय होतंय, एक धाव दोन धाव, किती डिक्लेअर्स अवेलेबल आहेत? दोन धावा, दोन धावा डिक्लेअर अवेलेबल आहेत, दोन धावा. धावसंख्या होती नऊ, दहा, धावसंख्या होती दहा.
पहिल्या षटकानंतर दुसरं षटक चालू आहे. दुसऱ्या षटकातील पहिल्या चेंडूवरती दोन धावा. पुढील चेंडू पांडुरंग शिगवण यांना उत्कृष्ट काय होत चटवला परत एकदा चौकार. क्षेत्ररक्षण अक्षरशः गचाळ चाललंय, अक्षरशः गचाळ. हातात बॉल असं सुद्धा जात आहे बाजूला.
तमाशा काढणार
प्रथमेश गोडांबे यांचं अक्षरशः गचाळ क्षेत्ररक्षण, सरपटी बॉल आला बोलतात.
नाही बा, आम्हाला बोला नाही.
चौकार. पुढील चेंडू पेंढारी यांचा शिगवण यांना अवांतर धावा. स्क्वेअर धावाच्या हिशोबाने धावसंख्या वाढतीये. धावसंख्या होते पंधरा. दुसरं षटक चालू आहे. सेमी फायनल आहे. सेमी फायनलला जेवढा स्कोर कमी करता येतील त्या हिशोबाने चाललाय. पण ज्याप्रमाणे पुढची टीम खेळते त्याप्रमाणे तटवण्याच्या प्रयत्नामध्ये चेंडू हुकलेला आहे. उत्कृष्ट गोलंदाजी पांडुरंग शिगवण तो चेंडू काही मारता आला नाहीये. चेंडू पुढचा पेंढारी यांचा शिगवण यांना बॅटच्या टोला लागलाय. काय होतंय? कॅच घेण्याचा प्रयत्न कोणाचाच नाही अवेलेबल. धाव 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 संख्या हिटिंग अक्षरशः थ्रो डायरेक्ट स्टंपला.